श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी प्राप्तीसाठी अशी कोणती प्रभावी सेवा करावी याविषयीची माहिती बघणार आहोत. तर ही माहिती अनेक जणांना माहितीच आहे, माहिती नसल्यास नक्की फॉलो करा. उद्या gurupushya yog आहे. जरी पित्रामध्ये हा gurupushya yog असला तरी त्याचे महत्त्व ही तेवढेच असते. मग गुरुवारी gurupushya yog हा येत असतो. मग या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अशी कोणती सेवा करायची की जी अतिशय प्रभावी आणि अनुभवसिद्ध अशी सेवा आहे, तर ती अशी की आपल्याला गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्हाला बारा फुलवातींची सेवा करायची आहे. पण पहिल्या दिवशी तुम्हाला चांदीचा दिवा विकत आणायचा आहे. तो चांदीचा दिवा विकत आणल्यानंतर त्या दि त्या दिव्यामध्ये जेव्हा gurupushya yog सुरू होतो तेव्हा संध्याकाळच्या वेळेला त्या दिव्यामध्ये एक फुलवात लावायची आहे. आता हे कसं करायचं, आपल्या देवघरामध्ये तो तुप चांदीचा दिवा ठेवायचा आणि त्या दिव्यामध्ये एक तुपाची फुलवात लावायची आणि पहिल्या दिवशी एक लावायची, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा आणि नंतर तेराव्या दिवशी पुन्हा बारा लावायचे आहे आणि मग चौदाव्या दिवशी अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक असं करत करत तुम्हाला एकपर्यंत त्या फुलवाती लावत आणायच्या आहे. म्हणजेच एकपासून सुरुवात करायची आहे आणि पुन्हा एकपर्यंत त्या फुलवात लावत आणायच्या आहे. यासाठी पूर्ण एकूण चोवीस दिवस तुम्हाला लागतील. म्हणजे पहिल्या दिवशी एक लावायची, मग दोन, असा चढता क्रम करून मग पुन्हा उतरता क्रम तुम्हाला फुलवातींचा करायचा आहे. आता यासाठी अट अशीच आहे की तुम्हाला ती फुलवात लावण्यासाठी gurupushya योगावर किंवा आदल्या दिवशी चांदीचा दिवा हा अतिशय आवश्यक असतो. म्हणजे ही फुलवात लावताना चांदीचाच दिवा लागतो आणि ती फुलवात आणताना फक्त एवढी काळजी घ्यायची की त्याच्या बारक्या फुलवाती येतात त्या आणायच्या, कारण आपला दिवा छोटा राहतो आणि त्या दिव्यामध्ये एकत्र अकरा बारा फुलवाती, पाच सहा फुलवातीपर्यंत आपण सहज लावू शकतो, पण सात नंतर आठ, नऊ, दहा, अकरा, बारा फुलवाती त्या त्या दिव्यामध्ये एकत्र बसत नाही, मग आपल्याला त्रास होतो. म्हणून एक काळजी एवढी घ्यायची की फुलवाती आणताना ज्या बारक्या फुलवाती मिळतात त्या आणाव्या, म्हणजे छोटा का दिवा का असेना पण त्या दिव्यामध्ये त्या बारा फुलवाती सहज लागतात. आता ही जी सेवा ही सेवा कोण करू शकणार नाही, तर ज्यांना सुतक लागलेलं आहे, ज्यांचं पिरियड आहे ते लोक हे करू शकणार नाही. पण जर का आता तुम्ही असं म्हणाल की या काळामध्ये मधातच आमचा पिरियड येतोय तर मग काय करायचं, ते जे पिरियडचे जे चार दिवस असतात ते चार दिवस सोडून द्यायचे. म्हणजे ज्या फुलवातीपर्यंत आपले जितक्या नंबरच्या फुलवातीपर्यंत आपली फुलवात लावून झाली तो नंबर लक्षात ठेवायचा आणि मग नंतर आपले चार पाच दिवस झाले तर पाचव्या दिवसापासून आपण डोक्यावरून पाणी घेतो त्या दिवसापासून उर्वरित फुलवाती तुम्हाला लावायचे आहे. म्हणजे पाच दिवस मधातले असे पकडायचे की जसे ते आलेच नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला एक ते बारा आणि बारा ते पुन्हा एक अशा फुलवाती चढत्या आणि उतरत्या क्रमाने तुम्हाला लावायच्या आहे. हा एक अनुभव सिद्ध असा उपाय आहे. ज्याही कोणत्या व्यक्तीने हा उपाय केला त्या व्यक्तीला शंभर टक्के त्यांच्या घरात लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये रूपामध्ये त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे. आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा अतिशय प्रभावी तोडगा आहे. बरेच लोक हा उपाय करतात. तुम्ही हा उपाय करून बघा आणि मग अनुभव बघा आणि अनुभव आल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.